परिस्थिती माणसाला मित्रत्व कराय भाग पाडते आणि परिस्थितीच माणसाला शत्रुत्व कराय भाग पाडते चारशे वर्षानंतर मराठा एका जागी का आला होता त्या काळी मोगली आदिलशाही निजामी कुतुबशाही व्यवस्थेनं हा महाराष्ट्र पूर्णता नेस्त केला होता इथला बळीराजा संपुष्टात आणला होता इथली क्रसी संस्कृती नष्ट केली होती आणि त्यावेळेला सामान्य जहागीरदाराचा मुलगा असणारा छत्रपती शिवाजी राजासारखा कुणब्याचा पोरगा एक कुणब्याचा पोर तुमच्या सारख्या राष्ट्रमाताची जाऊन स्वप्न पाहिलं आणि त्या कुणब्याच्या मुलानं आईलं पाहिलेलं स्वप्न सत्यात उतरवून दाखवण्याचं काम केलं त्यावेळेला हा मराठा संघटित झाला होता आणि त्याच्यानंतर चारशे वर्षानंतर एका गरीब कुटुंबात जन्मलेल्या दोन एकरचा सातबारा असलेल्या पस्तीस किलो वजन असलेल्या एका सामान्य सामान्यातल्या अतिसामान्य कुटुंबामधल्या जरांगे पाटलाच्या रूपानं हा मराठा पुन्हा एकदा संघटित झालेला याच्यावरून लक्षात घेतला पाहिजे मराठा कधी संघटित होतो तर ज्या ज्या वेळेला इमानदार नेतृत्व मिळते त्या, -त्या वेळेला मराठा संघटित होतो या आतापर्यंत रेकॉर्ड आहे शिवाजी महाराज इमानदार नेतृत्व मिळालं मराठा संघटित झालं जरांगे पाटील इमानदारीचं नेतृत्व मिळालं मराठा संघटित झाला आणि म्हणून चिनी पंडित थैयाण सहाव्या शतकात भारतात आला होता हा चीन मधला होता त्याने आपला संपूर्ण देश फिरला तो महाराष्ट्रातही आल्याच्या नोंदी आहे तो महाराष्ट्रात आला महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचं त्यांनी चित्र पाहिलं आणि तो त्याच्या पुस्तकात नोंद करतोय महाराष्ट्रात मराठा, मराठा, मराठा नावाचा समाज राहतोय मराठा म्हणजे कोण मी सांगणार आहे पुढं मराठा म्हणजे कोण मराठा नावाचा समाज राहतोय आणि हा समाज शब्दाला जागणार आहे लबाडी नाही शब्दाला जागतोय एखाद्याला जर शब्द दिला तर त्याचा शब्द पूर्ण करण्यासाठी स्वतःचा जीव गेला तरी तो माग सरत नाही पण त्याच मराठ्याच्या लक्षात आलं की मी ज्याच्यासाठी जीव द्यायला तयार होतो त्यानं माझा विश्वासघात केलाय हे जर त्याच्या लक्षात आलं तर तो जीव घ्यायलाही मागं पुढे बघत नाही हे फाईयान म्हणतात मी नाही म्हणत हे फाईयान म्हणतात किती आजपासून हजारो वर्षाखाली सहाव्या शतकात हे तुमचं मराठ्याचं केलेलं वास्तव चित्र आहे आणि म्हणून आम्हाला कधी कल्पनाच वाटली नव्हती की आम्ही नेहमी मातीसाठी लढणारी माणसं होतो या मातीवर ज्या ज्या वेळेला संकट येईल त्या त्या वेळेला माझा मराठा समाज आक्रमक होऊन उद्या पुत्रत होता आम्हाला कधी जातीसाठी लढावं लागेल याच स्वप्नही आम्ही बघितलं नव्हतं कारण आम्ही नेहमी मातीच्या संरक्षणासाठी लढलोय इथं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचं आयुष्यपणाला लावलं शंभू राजानी तर या मातीच्या रक्षणासाठी अरे स्वतःचा जीव बलिदान दिला ते मातीसाठी लढले पण आम्हाला आम्हाला आज मातीबरोबर जातीसाठी बी लढायची दुर्दैवी वेळ या देशामधल्या शासन व्यवस्थेमुळे आणि आम्ही निवडून दिलेल्या बेजबाबदार लोकप्रतिनिधी मुळे आमच्यावरती आलेली आहे हे आता ना करायचं काही कारण नाही आणि म्हणून मी दोन महिन्याखाली खाली सांग सांगितलं होतं मी काय तत्व वेधा नाही भविष्य व्येता नक्कीच नाही आणि भविष्यावर आपला विश्वासही नाही कारण शंभू राजे म्हणतात ज्यांच्या मनगटात ताकद आणि बुद्धीत बळ नसते अशी लोक स्वतःचा अपयश झाकण्यासाठी भविष्याचा सहारा घेत असतात आणि म्हणून मी दोन महिन्या खाली सांगितलं होत आता मराठ्यात अंतर्गत युद्ध चालू झालेलं आहे आणि आमचं युद्ध हे बाहेरच्या कुठल्याही जातीशी नाही आमची लढाई सरंजामदारी निजामी निजामीच्या ताटा खालचा मांजर झालेल्या मराठा लोकप्रतिनिधीच्या विरोधात आमची सामान्य छत्रपती शिवरायाच्या रयत्याची लढाई चालू आहे म्हणजे श्रीमंत मराठा वर्सेस गरीब मराठा ही आमची लढाई चालू आहे कारण आम्ही शीर्षक काय टाकले ह ही लढाई कोण्या धनधानग्यासाठी नाही ही लढाई मातीत पिसलेल्या गरीब रात्रंदिवस जो मातीशी प्रमाणिक राहून देशाची सेवा करतो अशा माणसावर संकट आले आणि त्याच्यामुळे आम्ही आमची लढाई चालू केलेली आहे गरीब मराठ्यांची श्रीमंत मराठ्याच्या विरोधात लढाई चालू आहे आमचं म्हणणं बाकीच्या सर्व बबीशी बांधवांना कळकळीचे आणि हात जोडून विनंती आहे तुमचं आमचं भांडण नाही नक्कीच नाही कारण का आपल्याही गावात ओबीसी बांधव असतील त्यांचं आमचं भांडणच नाही कारण का हा महाराष्ट्र आहे महाराष्ट्रात बारा बलुतेदार एकत्रित ये येऊन राहतात आमच्या वारकरी चळवळीनं आणि परंपरेने या महाराष्ट्राला फार मोठा इतिहास दिलाय सावतामाळी गोरा कुंभार नरहारी सोनार चोखा महार कबीर मोमीन लतीफ मुसलमान सेना जान विष्णुदात म्हणजे अठरा पगड बारा बलुतेदार वारकऱ्याच्या झेंड्याखाली एकत्रित ये येतात आणि पंढरीची वाट एका रस्त्यानं चालतात हा आमचा क्रांतीचा आणि समतेचा इतिहास आहे आणि म्हणून आम्ही सांगतोय हे सगळे आमच्या सोबत आहेत आता काही लोकांचा प्रॉब्लेम आहे काही लोकांना आमच्या विरोधात बोलल्याशिवाय जमत नाही कदाचित त्यांना भुजबळ साहेबांना पहिल्याचा जेलमधला फोटो दाखविला जात असावा की तुम्ही मराठ्यांच्या विरोधात असं नाही जर बोललात तर तुम्हाला पुन्हा तिहार तुरुंगामध्ये जावं लागेल ही थमकी कदाचित छगन दिली असावी आणि म्हणून छगन भुजबळ स्वतः वाचण्यासाठी मराठ्यांच्या विरोधात बोलण्याचं करतो आहे कारण कर मला माहित आहे महात्मा ज्योतिराव फुले छगन भुजबळांना किती वाचलाय याच्यापेक्षा छगन भुज महात्मा ज्योतिराव फुले आम्ही अधिकचा वाचलेले कारण जो महात्मा फुलेचं नाव घेतो तो आसा समाज कंटकाची भाष्यच करत नाही याच्यावरती माझा विश्वास आहे पण परिस्थिती परिस्थिती बिकट असते आणि म्हणून हे बोलल्या जात आहे म्हणून सगळ्या ओबीसी बांधवांना आमची विनंती आहे तुम्ही एकच पर्व ओबीसी सर्व मग त्याच्यात मराठा का नाही चालत आमचा प्रश्न आहे जर बारा बोलू ते दाराणी तुकोबारा आहे तुकोबाराय तुको कोण आहे ओबीसी आहेत ना शाबास म्हणजे गंमत आहे मराठवाड्यातले माणसं ओपनमध्ये आणि आमच्या सगळे विदर्भातले माणसं ओबीसीत वारे न्याय म्हणजे बायको ओबीसीची कुणब्याची नवरा मराठ्यांचा मी त्या आलेल्या समितीच्या पुढे प्रश्न उपस्थित केला साहेब मी एक आडानी माणूस आहे मला लय काही कळणं मी काय शिकलो नाही पण मला एक सांगा बायको जर मराठ्याची असल न बायको जर कुणब्याची असेल नवरा जर मराठ्याचा असल तर त्याचं पर्ग कोणत्या जातीचं आहे याचा उत्तर तुम्ही आम्हाला दिलं पाहिजे कारण ही लढाई आता आम्ही लढायचं ठरवले आणि ही लढाई आरपार असेल ही लढाई जागतिक विक्रमाची नोंद करणारे असेल म्हणजे याचा अर्थ आम्ही काही लाट्या काट्या घेऊन ही लढाई लढणार नाही अजिबात नाही आपण इथं मी वाचतोय अकरा जणांनी आमरून उपोषण केलंय आणि ऐंशी दिवसापासून सातत्यानं उपोषण चालू आहे याचा अर्थ बत्तीस टक्के असणारा मराठा त्यांना जर ठरवलं तर एका दिवसात रिझर्वेशन